हा कसा बसले तोंड खाली बघा, परत मला मारते.
मॅडम बघा ना साप कस काय दिसलाय.
गाडणी बघितलं त्यांनी घालत होते नाही नाही नाही.
तुम्ही शूज दिला ना एकदाला,
नाही दिले ती
त्याला विचारला का किती नंबरचा आहे?
<laughs>
हा अरे लयच भारी बसलाय तुम्ही, लय भारी लक्ष. तुम्ही मैदानात आणून ठेवला का त्याला?
हा, तिथं होता तो.
नंतर बघितलं ह्याच्या खाली ठेवला होता काय? अहो काय हो तुमच्याकडे नागन दिसतात सगळे, तीच आहेत का सगळे पिल्ले दिलेली? तर आता काय करू आपण, मैदानात घेऊ. इथं बघा तिकडे गार्ड लोक बसतात, तिथे एंट्री वगैरे करतात आणि इथं त्यांचं छोटंसं रूम आहे आणि तिथं समोर शूज ठेवलेला बघू शकता. इथून त्यांनी शूज काढला, घालायचा सॉक्स जसा काढला, एक सॉक्स काढलेला आहे बघा, इथून एक सॉक्स काढलेला आहे यांनी असा, आणि दुसरा सॉक्स काढायचाच होता तर हा सॉक्स दिसलेला आहे. आता याला आपण काय करू, थोडंसं इथं मैदानात घेऊया आणि मग एकटा मॅडम ह्याला व्यवस्थित असं पकडून घेते इथं इथं असं. हा निवांत बसलेला आहे नाग आहे बघा. हे बघा इथं आहे हा दुसरा शूज, असा सॉक्स काढाय गेले तुम्ही. आता कुठं बसला बघा, एकदम असं आत जाऊन बसलेला आहे. हे बघा खुश करतोय.
हा कसा बसले तोंड खाली बघा, परत मला मारते. ते राग येते त्याला, राग येते. हा तोंड बघा त्याचा, असा फणा मारला. युट्यूबला video येतो ना.
फेमस.
ते मागचे बाहेर निघायचं काय मूड नाही वाटत त्याचा. कलर चेंज करतो.
बूट घेऊन जाऊ, काय करू बूट घेऊन? हा दीदी याला थोडस आपड ग, थोडस. हा खाली बसून इथं, हा खाली बसून तिथं धर तू. हा आपट आपट थोडस, हा आपट अजून थोडस, आपट आपट जोराने.
आहेत की ते लगेच पकडतात त्यांनी बाहेर निघायचं. ते होऊन निघायचा मूड नाही.
हा दर्शन आहे त्याला बाहेर आला की पूर्ण.
चेहरा काय काढत नाही तो.
त्याला निघायचंच नाही रे.
हा खाली ठेव, एक मिनिट खाली ठेव, तिथंच तोंड आहे त्याचं.
परत चाललाय तो बघा.
काढ त्याला बाहेर स्टिक, जाऊ दे.
ते करा नाही बाहेर निघायचं नाही दुसरा फडा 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 तोंड काढतो.
पकड.
नाही पळत नाही पळत.
बरं झालं दिसला. चला पॅक करून घेऊ. तर नाग आता मित्रांनो, तर आपण इथे पिशवी सेट केलेली बॅग आत सोडून दिलेलं आहे. नेमकं काय झालेलं आहे, पाऊस पडतोय आणि पाऊस पडला की साप गरमीसाठी जागा शोधतात आणि मग अशा ठिकाणी बसतात. पण शूज वगैरे घालताना घराच्या आसपासचे जॉबवरती कामावरती कुठे असाल तुम्ही तर जरा थोडंसं व्यवस्थित. तर आपण सॉक्स ठेवतो, त्याच्यानंतर काय होतं त्याच्यामध्ये बेडूक जाऊन बसलेले असतात कधी कधी शूजमध्ये. आणि बेडूक जरी नाही गेले तरी गरमीसाठी काय होतं माहिती आहे का, सापांच्या ओनमध्ये पाणी जातं, मग साप काय करतात गरमी शोधत शोधत इकडे जाऊन बसतात जाऊन. तर नाग आपण असं व्यवस्थित असं रेस्क्यू केलेला आहे साईडवरती. तर कंस्ट्रक्शन साईडवरती सगळ्यांनी जास्त करून काळजी घ्यावी, सगळ्यांनी नंबर गेला. राज एकटा मॅडम व्यवस्थित असा साप पकडलेला आहे.